बघितलो माझ्याकडे फक्त पाच मिनिटं आपण जरा शांततेने खाली बसून घ्या सुरेशभ नागरे यांच्या प्रचाराला मी आपल्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे विधानसभेच्या निवडणुका लागण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला ओबीसीच्या दृष्टिकोनातून तो असणारा अत्यंत महत्वाचा आणि खातक आहे हे आपण असणार लक्षात घ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटलं स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्यायला हरकत नाही असं म्हटलं पण त्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घेत असताना सत्तावीस टक्के ओबीसी चा आरक्षण लागू होणार नाही हे त्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले अशी असणारी परिस्थिती आहे मित्रो म्हणजे भी उद्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होतील पण त्या निवडणुकीमध्ये ओबीसी नाही असेल नगरपालिका असेल महानगरपालिका असेल किंवा इतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील हा निर्णय चुकीचा निर्णय आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय परंतु कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये कुठलाही राजकीय पक्ष या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाहीये जे काही चरांगे पाटील यांनी असर आपलं आंदोलन मागे घेतलं त्या मागे घेण्याच्या पाठीमागचा हेतू सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे काँग्रेस आघाडी असेल किंवा भारतीय जनता पक्षाची आघाडी असेल या आघाडीने ओबीसी ला उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे उमेदवारीच दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे हेतू काही आहे हेतू साधा आहे आणि तो आपण ओळखला पाहिजे विधानसभा नवीन झाली विधानसभा नवीन झाली त्या विधानसभेमध्ये ठराव मंजूर करायचा कि ओबीसीची जनगणना करायची ओबीसीची जनगणना करून टक्केवारी किती आहे ती त्या ठिकाणी घ्यायचं पण जोपर्यंत टक्केवारी समजत नाही तोपर्यंत शिक्षणामधला आणि नोकऱ्या आरक्षण सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांना स्थगिती दिली आहे तसं हेच सभागृह सुद्धा शिक्षणामधला आणि नोकऱ्यांमधल्या आरक्षणाला स्थगिती देत आहे ओबीसी जाणीव घ्यावं ओळखून घ्यावं सुरेश सुरेशभाई नागरे याला आपण सारा निवडून दिलं <laughs> उद्याचा हा विधानसभेतला ठराव उद्याचा हा ठराव आपण हनून पाडल्याशिवाय राहणार नाही हे असणार लक्षात घ्या वापर हा विधानसभेचा केला जाणार आहे हे आपण लक्षात याच पद्धतीने

एखाद्या कुटुंबाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येत हे कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येत आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं की यापुढे त्याला आरक्षण मिळणार नाही हा निर्णय त्या ठिकाणी दिलाय तर आपल्याला मान्य आहे का मान्य हात आज पुन्हा विधानसभेमार्फत आपल्याला लढावा लागतो हायकोर्टाचा किंवा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जर रद्द करायचा असेल तर तो अधिकार विधानसभेला आहे आणि लोकसभेला आहे ही विधानसभेची निवडणूक आहे किंवा विधानसभेमध्ये सुरेशभाई नांगरे यांना आपण असताना निवडून पाठवलं आपल्याला करता येतो की सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निर्णय महाराष्ट्र शासन मान्य करत नाही आम्ही तो रद्द करतो आणि आपल्याला आरक्षण वाचवायचं हे लक्षात घ्या मित्रो तसाच मुस्लिम समाजामध्ये असणारा अप्रप्रचार वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चाललेला आहे काँग्रेसचे बांधगुळ आहेत याची मला जाणीव आहे <प्राथा> लातूरच्या भाषणाचा असताना त्यांनी तोडमोड केला आणि असताना त्याच व्हायरल मुसलमानांमध्ये त्या ठिकाणी केल्या जात मुसलमानांमध्ये केल्या जात मी मुस्लिम समाजाला असताना आवाज करतोय

हा वंचित बहुजन आघाडीचा असणारा उमेदवार आहे तेव्हा सर्व मौलवीना आणि उलमान मी असणार आवाहन केलं होत शर्मा नावाची असणारी महिला हिने मोहम्मद पैगंबरांबद्दल काय वक्तव्य केलं होतं हे मुस्लिम समाजाला अधिक माहिती भारतामध्ये नाही अख्ख्या जगामध्ये भारताचा निषेध कला करण्यात आला होता आणि विशेष करून मुस्लिम देशांपर्यंत असणारा निषेध करण्यात आला होता संसर्ग करा तुन तुन लाँता लाँता। करा सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितला कायदा या संदर्भात नाहीये आणि म्हणून आम्ही अटक करू शकतो वंचित बहुजन आघाडीने ही जी विधानसभा आणि विधान परिषद एक कायदा मंजूर कायदा पेश केलेला आहे सादर केलेला आहे की त्याच नाव मोहम्मद पैगंबर बिल आहे या कायद्यामध्ये काय म्हटलेलं आहे या कायद्यामध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की मोहम्मद पैगंबर आणि इतर देवदेवतांच्या संदर्भात किंवा राष्ट्रीय व्यक्तींच्या संदर्भात कोणी उलट सुलट लिहित असेल आणि ते सिद्ध झालं तर त्याला सात वर्षाची सजा झाली पाहिजे लातूरच्या सभेमध्ये मी काय म्हणालो इथल्या उले म्हणा इथल्या मोलवीनं आव्हान केलं की एका बाजूला एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत मुसलमानाच्या विरोधात दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे भाषणातून काय सांगतात आहेत की बाबरी भाषेत माझ्या शिवसैनिकांनी सय्य सहीद केली ते त्याच्याबद्दल अफसोस करत नाही आहेत ते अफसोस करत नाही आहेत मागच्या लोकसभेमध्ये मुसलमानांनी मतदान दिला निवडून दिला त्यावेळेस आम्ही म्हणालो इथल्या असजीदा आणि उलेमाना या बत्तीस संघामध्ये या बत्तीस संघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने मुसलमानाने मतदान केला जो कायदा काँग्रेस करायला तयार नाही जो कायदा भारतीय जनता पक्ष करायला तयार नाही आहे तो कायदा वंचितला करणं सोपं होय आणि मोहम्मद पैगंबराच्या बाब मोहम्मद पैगंबरा संदर्भात आणि इतर देव देवतांच्या संदर्भात ज्या पद्र लिहिल्या जातात त्याला आळा घालता येईल काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची मुसलमानाची वाळू खसकायला लागलेली आहे आणि म्हणून त्यांनी अपप्रचार केलेला आहे मीच्या विचार गेली पाच वर्षा देऊ मग असेल वा टीपू सुलतानचा मुद्दा असेल जेव्हा औरंगजेबचा प्रश्न असेल औरंगजेबच्या बाजारवरती और वरती चा और चादर चढून आम्ही आव्हान केला कोणात हिंबत असेल तर आमच्यावरती केस घालून दाखवा मी मुसलमानाला आवाहन करतोय या विधानसभेमध्ये मग हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या या विधानसभेमध्ये मत मोहम्मद पैगंबराच्या नावाने तुम्ही द्या या मोहम्मद पैगंबराच्या कायद्याच्या बाजूने द्या आपण भाई नांगळे यांच्या बाजूने आपण मतदान दिला तर मी आश्वासन आपल्याला देतो की मोहम्मद पैगंबराचा कायदा लागू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही जाता जाता पुन्हा आपल्याला असणारा विचारतो की सुरेशभाई नागरे यांची निशानी काय सुरेश सुळे यांची निशा काय सुरेश सुरेशभाई नागरे यांची निशानी काय जेव्हा ह्या निशानी समोरचं बटन दाबून आपल्या गाव गुंडांना हातून द्या असा आवाहन करतो आणि आपली रजा घेतो जय भिंद जय भारत परभणी मतदारसंघामधले नासिर शेख नाशिक शरीफ शेख याला आपण पाठिंबा दिलेला आहे त्यांची पण निशाणी असणारा गॅस सिलेंडर आहे किंवा गॅस सिलेंडरला मतदान करावं असं विनंती करतो ताजा बातम्यांसाठी बघाच रहा टाइम्स टुडे 18 सोबतच शेअर करा सबस्क्राइब करा आणि हां बेल आयकॉन क्लिक करा